DADAR लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळालेले CONGRESS नेते EKNATH GAIKWAD यांनी शिवाजी बाग परिसरात मॉर्निंग वॉक करत मतदारांशी संवाद साधला. शिवसेनेच्या RAHUL SHEWALE EKNATH GAIKWAD मैदानात उतरलेले आहेत आणि यावेळी मनसेचे सरचिटणीस संदीप देशपांडेंनी एकनाथ गायकवाडांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
EKNATH GAIKWAD Congress के कॅन्डिडेट.
तर याचविषयी एकनाथ गायकवाड आणि संदीप देशपांडे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रामनाथ दमणे यांनी.
मुंबई दक्षिण मध्यमध्ये जे आहेत एकनाथ गायकवाड काँग्रेसचे जे उमेदवार आहेत यांनी चक्क मॉर्निंग वॉक विथ प्रचार अशा पद्धतीचा फंडा यूज केला आहे. महत्वाचं म्हणजे याच मॉर्निंग वॉकला जे आहेत मनसेचे संदीप देशपांडे जे आहेत हे देखील या ठिकाणी पाहायला मिळतात.
गेल्या पाच वर्षामध्ये ज्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे त्यातलं एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. उलट त्यांनी त्या तऱ्हेनं प्रयत्न करण्याच्या ऐवजी आता दुसऱ्याच गोष्टी चालल्या आहेत. आता CONGRESS जे आहे ते त्या सगळ्या आश्वासन चिकित्सा करणार. इथं माझ्या शेजारी मनसेचे मित्र संदीप देशपांडे देखील उभे आहेत. सगळ्यांना आम्ही भेटतो आहोत, आम्ही सगळ्यांना नमस्कार करतो.
संदीप, तुम्ही देखील याच मुंबई दक्षिण मध्यमध्ये राहताय, काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही भेटण्यासाठी आलेला आहात. एकूणच CONGRESS
त्यांना भेटण्यासाठी असं नाही, मी रोज शिवाजी पार्कला असतो, ते आज भेटले, त्यांना मी शुभेच्छा दिल्या. कारण आमची लढाई ही लोकशाहीसाठी आहे आणि हुकुमशाहीच्या विरोधात आहे. त्यामुळे राजसाहेबांनी जे सांगितलेलं आहे की ही लढाई आहे ती हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष हा लोकशाहीच्या बाजूने आहे.
शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी यापूर्वी होता, ज्या पद्धतीने कामं व्हायला हवी होती ती झाली आहेत का नेमकं असं वाटतंय का?
असं आहे की जे खासदार होते ते मला असं वाटतं दक्षिण मध्य मुंबईचे नगरसेवक होते. त्यांची जर कामं बघितली तर पत्राशेड, व्हीलचेअर वाटप, मेडिकल कॅम्प ह्याच्यापेक्षा जास्ती मोठ्या प्रमाणात कामंही खासदारांकडनं झाली पाहिजेत, पॉलिसीवर कामं झाली पाहिजेत, अशी आमची अपेक्षा होती. ती कुठेही आम्हाला प्रत्यक्षात उतरताना दिसली नाही.
रामनाथ दवणे, Saam TV, Mumbai.